ज्यांनी घडवलं त्यांच्याच हस्ते उद्घाटन करून कार्यक्रमाची वाढवली शोभा. खळदकर इन्फ्राचा शानदार उद्घाटन समारंभ सोहळा. नमस्कार, मी विद्याश्री अवसरे वृत्तशाहीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला पाहू आजच्या सविस्तर बातम्या. ज्यांनी घडवलं त्यांच्याच हस्ते उद्घाटन घेऊन, म्हणजेच आपल्याच आई वडिलांच्या हस्ते उद्घाटन घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. मंदार खळदकर व केदार खळदकर यांच्या हस्ते खळदकर इन्फ्राचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटनाची विशेष बाब म्हणजे मंदार खळदकर व केदार खळदकर यांनी त्यांचे आई वडील श्री राजेंद्र खळदकर व श्री सुवर्णा खळदकर यांच्या हस्ते उद्घाटन घेऊन आई वडिलांच्या कष्टाचे फळ त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न केला. या उद्घाटन समारंभाला भाजप संयोजक व प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री सुनील तात्या काटकर यांनी सदिच्छा भेट देऊन मंदार खळदकर व केदार खळदकर यांचे तोंड भरून कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सुनील तात्या बोलत असताना एका सामान्य कुटुंबातून आलेले मंदार व केदार बांधकाम विभागात विशेष नावलौकिक करतील अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी आबा इंगळे, किशोर शिंदे, सचिन नलवडे, बाळासाहेब ननावरे, रणजित माने, तेजस जगताप, जयेंद्र दादा चव्हाण, अर्जुन कदम तसेच बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया स्टेटचे चेअरमन सचिन देशमुख व सातारा सेंटरचे चेअरमन अनिल दातीर, राजेंद्र देशमुख इत्यादी उपस्थित होते व त्यांना शुभेच्छा दिल्या.
दोघांनी मिळून केले का? आज या ठिकाणी माझा मित्र मंदार आणि केदार यांनी नवीन सुरू केलेल्या खळदकर इन्फ्रा या फर्मच्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज इथं मी ऑफिसला भेट दिली. अत्यंत चांगलं काम केलं मंदारने आणि केदारने की आईवडिलांच्या हस्ते आपल्या ऑफिसचं उद्घाटन केलं. परंतु सगळ्यांना आणि मंदारला या ऑफिसला सदिच्छा भेट देण्यासाठी आणि भविष्यातील श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचे आशीर्वाद तर त्याच्या कायम पाठीशी आहेत दोघा बंधूंच्या. दोघंही होतकरू एक सामान्य कुटुंबातील आहेत आणि परिस्थितीची जाण असल्यामुळं अत्यंत प्रभावीपणे चांगलं काम एक बांधकाम क्षेत्रामध्ये भविष्यात ते करतील. दोन्ही उगवते आहेत आणि त्यांना आमच्या सर्वांचा, कारण मंदार केदार दोघांचा बी स्वभाव असा आहे की कुणीही त्यांना सहज मदत करेल अशा पद्धतीचे संबंध ठेवल्यामुळं निश्चितपणानं बांधकाम व्यावसायिकामध्ये त्यांची प्रगती खूप खूप व्हावी अशा प्रकारच्या सदिच्छा देतो. आणि पुन्हा एकदा छत्रपती उदयन महाराज बाहेरगावी आहेत, जेव्हा येतील ते निश्चित मला 100% या ऑफिसला सदिच्छा भेट देतील एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं केदार आणि मंदारला नवीन ऑफिस केल्यानिमित्त मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.